पुणे शहर लोकसभा मतदारसंघासाठी अखेर काँग्रेसनं आमदार ravindra dhangekar यांना संधी दिली आहे. धंगेकरांच्या निमित्तानं पुन्हा एकदा kasba pattern संपूर्ण शहरात राबवून हक्काचा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजपच्या पैलवान उमेदवाराला काँग्रेस अस्मान दाखवणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे. pune loksabha मतदारसंघातून उमेदवारीसाठी शहर काँग्रेसकडे इच्छुकांची मोठी रांग लागली होती. धंगेकरांच्या सोबतच माजी आमदार मोहन जोशी, शहराध्यक्ष अरविंद शिंदे, बाळासाहेब शिवरकर, आबा बागुल, अभय छाजेड यांच्यासह 20 जण इच्छुक होते. शहर काँग्रेसने सर्व इच्छुकांची नावं प्रदेश काँग्रेसकडे पाठवली होती. गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी जोशी, शिंदे आणि धंगेकर यांच्यामध्ये जोरदार रस्सीखेच सुरू होती. त्यामुळे कोणाच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडेल याबाबत उत्सुकता होती. या स्पर्धेत उमेदवारी मिळवण्यात धंगेकरांना अखेर यश आलं. पक्षाने त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर धंगेकर यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. धंगेकरांच्या उमेदवारीनं निवडणुकीत रंग भरणार असल्याचंही स्पष्ट केलं. आता धंगेकरांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक ते आता खासदारकीची उमेदवारी असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. 1997 साली ते पुणे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर पुन्हा 2002 मध्ये ते शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून विजयी झाले. परंतु त्यानंतर 2007 आणि 2012ला ते मनसेकडून उमेदवार म्हणून निवडून आले. परंतु यानंतर त्यांनी मनसेला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 2017मध्ये काँग्रेसचे पुरस्कृत उमेदवार म्हणून ते विजयी झाले. यानंतर 2023मध्ये कसबा विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये ते काँग्रेसकडून विजयी झाले आणि आता त्यांना खासदारकीची उमेदवारी देखील मिळाली. कसब्याच्या आमदार मुक्ता टिळक यांचे वर्षभरापूर्वी निधन झालं. यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसने धंगेकरांना संधी दिली. भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा कसबा मतदारसंघ धंगेकर यांच्या निमित्तानं आपल्याकडे खेचून आणण्यात काँग्रेसला यश आलं. त्याचा अप्रत्यक्ष फायदा धंगेकर यांनाही झाला. या पोटनिवडणुकीकडे राज्याच्या नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं. सर्व ताकद लावूनही भाजपला निवडणुकीमध्ये यश मिळवता आलं नाही. कसबा पोटनिवडणुकीत काँग्रेसबरोबरच एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस आणि फुटलेली शिवसेना होती. परंतु या सर्वांनी एकत्रित ताकद आणि काम करणारा कार्यकर्ता म्हणून धंगेकर यांच्या इमेजचा फायदा झाला आणि ते विजयी झाले. मात्र गेल्या वर्षभरात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. पोटनिवडणुकीत शिवसेना फुटीचा पुणे शहरातील संघटनेवर फारसा परिणाम दिसला नाही. या दरम्यानच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्याचा परिणाम शहर राष्ट्रवादी काँग्रेसवर झाला. अजित पवार समर्थक कार्यकर्त्यांची मोठी संख्या पुण्यामध्ये आहे. त्यामुळे पोटनिवडणुकीतील परिस्थिती आणि आता होणाऱ्या लोकसभा निवडणुकीतील राजकीय परिस्थितीमध्ये मोठा बदल झालाय. भाजपने माजी महापौर muralidhar mohol यांना उमेदवारी दिली आहे. धंगेकरांच्या उमेदवारीनं मोहोळ विरुद्ध धंगेकर अशी सरळ लढत होणार असल्याचं चित्र सध्या तरी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कसब्यातील पोटनिवडणुकीप्रमाणे लोकसभा निवडणुकीतही चमत्कार घडवून दाखवण्याची जबाबदारी धंगेकरांच्यावरती आहे. त्यात ते कितपत यशस्वी होतात हे येणारा काळच सांगेल. तरी पुण्याच्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.